म्हणून सारे ब्राह्मण म्हणती मला
अभिमान माय सोन्यान भरली ओटी, माय अभिमान अभिमान माय सोन्यान भरली ओटी, माय अभिमान अभिमान माय सोन्यान भरली ओटी.
हजारो वर्षाचा अंधकार संपवणारा तो सोनेरी दिवस म्हणजे मित्रांनो आजचा दिवस 14 ऑक्टोबर म्हणजेच मित्रांनो धम्मचक्र प्रवर्तन दिन. तर मित्रांनो 14 ऑक्टोबर 1956 रोजी मित्रांनो आपण सर्वांनी धम्म स्वीकारला होता. माहिती आहे तुम्हाला, आपण दीक्षाभूमीला दीक्षा घेतली होती. तर आता मी निघून रेडी आहे. माझ्यासोबत आहे रोशन, इकडे बघू शकता. कॅमेरा घेतल्यापासून पहिल्यांदा आता ब्लॉगमध्ये आला आहे. तर आम्ही विहारामध्ये जातो आहे आता. सुरुवात वगैरे झालेली आहे, तयारी पण झाली. सुरुवात असणार आहे, प्रार्थना वगैरे होईल, त्यानंतर दुपारचं जेवण असणार आहे आणि मग संध्याकाळी आपली मिरवणूक म्हणजे रॅली. तर चला दाखवतो काय काय तयारी झाली ती. इथे जेवणाची तयारी चालू आहे मित्रांनो. ओके, आणि बाकीचे जमलेत. हे फोटो काढा मित्रांनो. इकडे बघू शकता, इथे आहे आपलं विहार आणि गाणे वगैरे लावलेत. हो का फोटो काढायला काढू, पैसे लागतील फोटो काढायला. तर मित्रांनो पहिल्यांदा ध्वजारोहण होईल. इथे बघू शकता सर्व मंडळी जमलेली आहेत मित्रांनो विहाराच्या समोर. तर पहिला ध्वजारोहण होईल, त्यानंतर आतमध्ये विहारामध्ये जाऊ आणि तिकडे मग प्रार्थना वगैरे होईल आणि मग दुपारी असणार आहे जेवण. आणि संध्याकाळी मेन गोष्ट आहे ती म्हणजे रॅली असणार आहे धम्मचक्र प्रवर्तन दिनाची.
चालू कुठं गेले?
Is called Rohit Elve,
Supervisor.
supervisor Rohit Elve.
70वा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करत आहोत. या ठिकाणी बंधूंनो, आपला धार्मिक कार्यक्रम आहे. धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात आपल्या धम्मध्वजारोहण होणार आहे. मी या गावचे पोलीस पाटील आदरणीय उत्तमजी एलवे यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचा ध्वजारोहण आपच्या हस्ते करावा.
नाही होत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सर्व महापुरुषांचा
करायची आणि मग रेकॉर्डिंग करायची, फोटो बिटो सगळं. तर हो हो हा, तर मित्रांनो आता विहारामध्ये जाऊया, धम्मसंस्कार विधी सुरू होणार आहे. तर चला, बाय मिस्टेक. हां, तू नाही दिखा.
असे ते दुःख मुक्तीचे मार्ग जाता दुःख मुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्ध गेले 2500 वर्षापासून अहोरात्र बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या आशेन आणि त्यागप्रभावामुळे आपल्याला एवढं मोठं वैभव लाभले, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. बौद्धजन सेवा संघ तालुका दापोली मंडणगड, केंद्र विभाग अहिराणी, मौजेगाव पंचनदी, शाखा क्रमांक 3 मुंबई व ग्रामीण यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा करत आहोत.
त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे असुर ते दूर पळाले, अज्ञानाचे असुर ते दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. जीर्ण रूढीच्या जीर्ण चाली रीती, नष्ट केल्या देऊन मूठ माती. जीर्ण रूढीच्या जीर्ण चाली रीती, नष्ट केल्या देऊन मूठ माती. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, अंधश्रद्धेचे सारे रान जळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
साऱ्या ग्रंथांचा करून व्यासंग, बुद्ध धम्मात होताची दंग.
जय भीम. हे घे बोला. तर मित्रांनो प्रार्थना वगैरे झाले आणि प्रार्थना वगैरे विहारामध्ये झाल्याच्या नंतर आमच्याकडे ना गोडधोड करतात, म्हणजे खीर वगैरे असे असते. तर खीर होती, खीर वगैरे खाल्ले. तर आता मी विहारामध्येच आहे, इकडे फोटो वगैरे पण काढले विहारामध्ये. तर दुपारी जेवणाची वेळ 1 वाजता आहे, दुपारी 1 वाजता जेवणार. त्यानंतर रॅली म्हणजे आपली जी मिरवणूक आहे त्यासाठी सजावट वगैरे असणार आहे, कारण का संध्याकाळी असणार आहे रॅली. तर DJ वगैरे आहे. तर आत्ता सध्या तरी जेवणाची तयारी चालू आहे आणि इकडे रांगोळी काढतात. हां, तर मित्रांनो इकडे मागे विहाराच्या मागच्या साईडला इथे जेवणाची तयारी चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो, महिला मंडळ या साईडलाच आहे. पहिला आम्ही खीर खाल्ली, आता बघा हे खातात खीर. पहिलं जेवण महत्त्वाचं आहे. मित्रांनो इथे जेवणाची तयारी चालली आहे. मोठे मोठे, हां हां मग तेच दाखवतोय, मोठे मोठे टोप चढलेत मित्रांनो. दुपारी असणारं मस्तपैकी जेवण. तुम्हाला पाण्यावर ठेवलेली आहे.
हो.
बाकी इथे खीर वगैरे खातात,
खायला बसली तिची काढ. हे बघ.
खायला बसणारच. मग गोडा थोडाचं खीरच असते आपल्याकडे, मग खीरच खाणार ना. जय भीम. इथं बाकीचे महिला मंडळ खीर खातायत. गोड आहे का तिखट आहे?
कुछ भी, कुछ भी।
गोड आहे ना. ते मागे बघताय मम्मी आहे माझी. खीर गोड आहे तुझी, खाल्लीस?
हो, माझं आलं हे लाव.
वाटी नाही तिने खाल्ला ना बरोबर.
बोर्ड लाव तिथे.
मी जातो आता घरी. मित्रांनो ऊन बा किती लागते. कपडे वगैरे चेंज केले, घरी गेलो आणि आता जेवायची वेळ झाली. वाजले तर 1:30 2:45 वाजला असेल. आणि ते मागे पंगत बसले. आधी छोटी छोटी मुलं बसलेत, त्यामध्ये मोठी मुलं पण आहेत. आणि इथं बाकीची भुकेलेली मंडळी, जाम भूक लागली. जेवाय बोलवा त्यांना. हां, ते आता पुसत आले. हां, तर मित्रांनो भूक लागले जोरात, 2 वाजायला आलेत. बारक्या पोरांची पंगत बसले. तसं आपण इथं विहाराची इथं आलो. तुम्हाला ना रांगोळी दाखवतो, मस्त रांगोळी काढले. आता ते पुसत आले, जय भीम लिहिले इथे. सोईला जास्त द्यायचा काय हो, मला पाहिजे तर कमी द्या,
हा नाही,
द्या अजून.
मला वाटतं बारकं पोर आहे.
हो बारका पोर आहे मी.
अमोल हो रुची ना, अमोल
आधी बारका पोरं अजून नाही उठलेत.
अमोलला टाटवाडा
पंगत किती किती जण उठले इकडनं.
त्याला बोलवली आहे.
तर मित्रांनो फायनली जेवायला जागा भेटली आपल्याला.
एक नंबर.
तो तेवढाच खातो, त्याच्या पोटात कावले नाही ओरडत, चिमण्या ओरडतात. This is Aadu guys, Adarsh Elve. <laughs> बघा मित्रांनो, छोटा असून किती काम करतोय. जेवलास ना तू? मला माहिती आहे जेवलास ना. <laughs> ऐसा नहीं करना है आदूजी, ऐसा नहीं करना है. मित्रांनो बघू शकता जेवायला डाळ भात आहे, पापड आहे, मिरची, वाटाण्याची भाजी आणि लोणचं. आता गोडमध्ये काय भेटतंय काय माहिती, बघूया. तर मित्रांनो मस्तपैकी जेवलो पोटभर. आता संध्याकाळी रॅली असणार आहे, गाडी वगैरे येईल सजावटीसाठी आणि DJ मागवला. ॲक्च्युली हरणातून DJ मागवलेला आहे, तर बघूया. तर इथे तयारी चालली आहे, आपल्याला गाडीसाठी फुगे वगैरे आहेत, तर फुगे फुगवतात. इथं आहे समीरदा आणि इथं आहे गौतमदा. उन दोनों को आप पहचानते हो. आणि आपण आहे ना, ए ते तोंडाला फुगायचं नाही. आणि आपण इथं असं आतमध्ये टाकूया. किती झालं बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 8. फाट कान पट फुटेल लगेच. हा तो काकडी फुगा भेटायचा माहिती आहे? काकडी फुगा भेटायचा, मोठा असा व्हायचा माहिती आहे आईच्या, आणि सोडल्याचे टर्रकन वरती जायचा. तर मित्रांनो आता आम्ही इथे विहाराच्या इकडे आहोत आणि इकडे मागे बघू शकता ही रॅलीसाठी गाडी मागवलेली आहे आणि इथे आता सजावट चालू आहे, आता जस्ट चालू केले. आणि इथे समोर बॅनर बघू शकता, धम्मचक्र प्रवर्तन दिन.
तर ही अशा प्रकारे गाडी आहे. तर मंडळी इकडे बघू शकता सजावट झालेली आहे गाडीची आणि एकदम सुंदर प्रकारे अशी सजावट केलेली आहे. तर बघू शकता मस्त गाडी सजवलेली आहे. समोर बलून, इकडे गोंड्याची फुलं वगैरे आहेत, या साईडला पण सुद्धा. हो हो
नंतर कर व्यवस्थित. हा
हो हो, मस्त की मित्रांनो झेंडे वगैरे लावलेले आहेत. पंचशीलचा पण झेंडा आहे आपला आणि जय भीमचा सुद्धा आहे. आणि this is पासाबाई. ह्या दोघांनी आहे ना काय काम नाही केली नाही, मी एकट्याने गाडी सजवले, एकट्याने सजवले.
बात तो सही है.
थोडंफार केली मदत आम्ही, पण भरपूर माणसं आहेत मित्रांनो काम करायला, त्यामुळे टेन्शन नाही. पण गाडी मस्तपैकी सजावट केलेली आहे आणि आता फक्त वाट बघायची आहे, डीजे यायचा आहे आणि बाकी आम्ही मस्तपैकी नटून येणार आणि फुल राडा घालणार.
कुठं आणणार?
चल मला सांग, आज तुला शोधायला लागेल का 14 एप्रिल सारखं?
गाडीतच जातो.
अरे अक्षयला कुठं आहे, अरे सोहिल कुठं, अरे नुसते त्या भेंडी त्या स्टँडवरतीच फिरतो इकडं तिकडं.
अरे मी डीजेच्या समोर एकदम त्या माणसांच्यात ना एकदम, आणि माणसं कुठची सांग वेगळी तिकडे.
आणि हा त्या माणसांच्या नाचतोय, मी त्या दुसरीकडे नाचतोय. हा भलतीकडे नाचत होता. Energy drink. आणि मित्रांनो इथं बघू शकता मस्तपैकी बर्फ आहे आणि बर्फावर टाकलेली आहे साखर, कारण का इथे चालू आहे थंडाईची तयारी.
काय माणूस असेल रे तू.
बी पेशंट काका, बी पेशंट, थोडा धीर रखिए.
By to not miss without permission.
आई शपथ, वाडा इंग्लिश
क्यों हिला डाला ना?
very fast.
You to water.
Speak again.
You to water. टाक सगळी. You understand साखर?
काका गोड पाण्याचं पाणी आहे का?
पाणी तर गोड झाले.
ये देख सकते हो बर्फ की सिल्ली.
हे साईडला पटकाय, बॉम्ब फोडतोय, बॉम्ब फोडणारा घाबरला, कॅमेरा उडायचा माझा.
चिकन चिल्ली.
आयला बॉम्ब लावायच्या आधी माझी पाटायला लागली. त्या आईला कांटाला बसली.
भेंडी इकडे बघू शकता, कट्टर आंबेडकरवादी भेंडी, आमदार का सुभेदार, नेता वाटतोच नेता. बाहेर घेतलं मित्रांनो, बाहेर फोडायला बघा इकडे बघू शकता. आणि तिथे रोशनकडे लाईनी आहेत, लाईनी. हा दुसरा नेता कट्टर आंबेडकरवादी. आयुष्य. तर मित्रांनो इकडे बघू शकता कडक सुतली बॉम्ब, आणि असे मध्ये मध्ये आम्ही लावणार आहोत. रोशनने एकच लावला नाही, आता बघूया कसा कडकडीत आवाज येतोय. याच्यामध्ये आहेत खूप सारे. गाडी आल्यावरतीच लाव, म्हणजे जरा कसं गजबजलं जाईल. हे चॅनलचं नाव का माझ्या विसरलास?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
शाळेचं नाव
कोको कोको कोको. चला आता आता गाडी आली, गाडी आली. फाट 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 फाट.
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती मला जावई, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती मला जावई बुवा.
भीत नाही कुणाच्या बापालाही.
तुझ धम्माचा पाजवला, तुझ धम्माचा छप्पन ताली मना मनाला, नागांच्या नगरीत लाखो जनाला, छप्पन ताली मना मनाला, दिशा वेगळी जाऊन भीमान, दिशा वेगळी जाऊन भीमान, तुझ धम्माच पाजवलं, तुझ धम्माचं पाजवलं, बौद्ध करून आम्हाला साऱ्या जगाला लाजवलं, बौद्ध करून आम्हाला साऱ्या जगाला लाजवलं.
आकाशातला तारा, आकाशातला तारा, भीमतारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा, माझ्या बापाचा देश.
लाखों करोड़ों दिल में जलते, सर झुका के खूब ये चलते. लाखों करोड़ों दिल में जलते, सर झुका के खूब ये चलते. चलते हैं शेर की वो चाल, चलते हैं शेर की वो चाल. ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल. ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल. ये है मेरे भीम का कमाल.